देशाच्या भावी मतदारांनो नमस्कार. मतदार म्हणून आपली नोंदणी करून घेण्यासाठी भारत निवडणूक आयोगानं आपल्याला अर्ज क्रमांक सहा उपलब्ध करून दिलाय. महत्त्वाचं म्हणजे आयोगाच्या voters dot E C I dot G O V dot in या संकेतस्थळावरून किंवा Voter Helpline ॲप या मोबाईल ॲपच्या माध्यमातून हा अर्ज घरबसल्या ऑनलाईन पद्धतीनं भरण्याची सोयही आयोगानं तुम्हाला उपलब्ध करून दिली आहे. या व्हिडिओत आपण Voter Helpline ॲप या मोबाईल ॲपचा वापर करून अर्ज कसा भरायचा ते पाहणार आहोत. अर्थात मतदार म्हणून स्वतःची नोंदणी करण्यासाठी तुम्हाला दोन अटींची पूर्तता करायची आहे. एक म्हणजे तुम्ही भारताचे नागरिक असायला हवेत आणि दुसरी अट अशी की ज्या वर्षी तुम्ही मतदार म्हणून नोंदणी करत आहात त्या वर्षांच्या निर्धारित तिमाहींमधल्या पहिल्या महिन्यांच्या म्हणजे जानेवारी, एप्रिल, जुलै आणि ऑक्टोबर या महिन्यांच्या एक तारखेला तुमचं वय अठरा किंवा त्यापेक्षा जास्त असायला हवं. यासोबतच आपलं छायाचित्र, वयाचा आणि रहिवासाचा पुरावा हे दस्तऐवजही तुम्हाला सादर करायचे आहेत. वयाचा पुरावा म्हणून तुम्ही अधिकारक्षम यंत्रणांनी वितरित केलेला जन्माचा दाखला, भारतीय पासपोर्ट, पॅन कार्ड, वाहन चालक परवाना, आधार कार्ड, आपल्या जन्मतारखेची नोंद असलेलं राज्य, केंद्रीय किंवा आंतरराष्ट्रीय शिक्षण मंडळाचं इयत्ता दहावी किंवा बारावीचं निकालपत्र यांपैकी कोणत्याही एका दस्तऐवजाची स्वप्रमाणित प्रत देऊ शकता. आणि रहिवासाचा पुरावा म्हणून तुम्ही भारतीय पासपोर्ट, आधार कार्ड, महसूल खात्याच्या किसान बही या पुस्तिकेसह जमिनीच्या मालकी संदर्भातला दस्तऐवज, भाडे करार, पाणी, वीज तसंच स्वयंपाकाच्या गॅस जोडणीचं किमान एका वर्षाच्या आतलं देयक, राष्ट्रीय शेड्यूल बँका किंवा टपाल विभागाचं चालू असलेल्या खात्याचं पासबुक, घर स्वतःच्या मालकीचं असेल तर त्यासंबंधीचा नोंदणीकृत विक्री करार यांपैकी कोणत्याही एका दस्तऐवजाची स्वप्रमाणित प्रत देऊ शकता. आता जर का तुमच्याकडे वयाचा आणि निवासाचा पुरावा म्हणून यांपैकी कोणताही दस्तऐवज नसेल तर तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला इतर दस्तऐवजही देऊ शकताय. एक महत्त्वाची बाब अशी की जर तुम्ही बेघर, देहव्यवसाय करणारे किंवा तृतीयपंथी या प्रवर्गात येत असाल आणि तुमच्याकडे वयाचा किंवा रहिवासाचा पुरावा म्हणून कोणताच दस्तऐवज नसेल तर तुम्ही इथे दिसतोय त्या नमुन्याप्रमाणे छापील किंवा हातानं लिहिलेल्या स्वरूपातलं स्वतः स्वाक्षरी केलेलं स्वघोषणापत्र तयार करून सुद्धा देऊ शकताय. इथे आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे हे सगळे दस्तऐवज तुम्हाला इमेजच्या स्वरूपात म्हणजे जे पी जी किंवा जे पी ई जी या फॉर्मॅटमध्येच द्यायचेत आणि प्रत्येक इमेजचा आकार दोन एम बीपेक्षा जास्त नसेल याचीच दक्षता घ्यायची आहे. आता आपण प्रत्यक्षात मतदार नोंदणीची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पाहून घेऊ. त्यासाठी तुम्ही अँड्रॉइड मोबाईल धारक असाल तर गुगल प्ले स्टोअरमधून आणि आयफोनचे वापरकर्ते असाल तर ॲप स्टोअरमधून Voter Helpline हे ॲप मोबाईलवर डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्या. ॲप सुरू केल्यावर ॲपचा वापर आणि नियमनाविषयी तुम्हाला मान्यता विचारली जाईल, ती द्या. मग हे ॲप कोणत्या भाषेत वापरायचं आहे ती भाषा निवडा. इथे आपण मराठी भाषेचा पर्याय निवडत आहोत. या ॲपच्या माध्यमातून तुम्ही भारत निवडणूक आयोगानं दिलेल्या अनेक सेवांचाही लाभ घेऊ शकताय आणि त्यासाठी आपल्याला ॲपवर खातं तयार करून मग लॉग इन करावं लागतं. हे खातं कसं तयार करायचं याचा स्वतंत्र व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे.
आता ॲपवर लॉग इन केलं की आपण ॲपच्या मुख्य पानावर येतो. या पानावर तळाशी असलेला एक्सप्लोअर हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि मग समोर आलेल्या पर्यायांमधनं वोटर सर्व्हिसेस या वर्गवारीतला नवीन मतदार नोंदणीचा अर्ज क्रमांक सहा हा पर्याय निवडायचा आहे. त्यावर क्लिक केलं की वोटर मित्रा या ॲप सहाय्यकाची सूचना आपल्याला दिसते. ती वाचून let start म्हणजेच सुरू करा या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही पहिल्यांदाच अर्ज करताय की तुमच्याकडे आधीपासूनच मतदार ओळखपत्र आहे असं विचारलं जाईल. आपण पहिल्यांदाच अर्ज करतोय आणि म्हणूनच होय, मी प्रथमच अर्ज करत आहे हा पर्याय चिन्हांकित करून पुढे म्हणजेच नेक्स्ट हे बटन दाबायचं आहे. मग नव्या पानावर दिसत असलेल्या पर्यायांनुसार आपल्याला त्या त्या रकान्यांमध्ये क्रमानं आपलं राज्य, जिल्हा आणि विधानसभा मतदार क्षेत्र हे तपशील दिलेल्या यादीतून निवडायचे आहेत. त्यानंतरच्या जन्मतारीख असं लिहिलेल्या रकान्यात तारीख, महिना आणि वर्ष या स्वरूपात आपल्या जन्मतारखेचा तपशील भरायचा आहे. हा तपशील भरून झाला की मग खाली दिलेल्या जन्मतारीख दस्तऐवज निवडा या पर्यायाअंतर्गतच्या यादीतून आपण वयाचा पुरावा म्हणून कोणता दस्तऐवज देत आहोत ते नमूद करायचं आहे आणि हा दस्तऐवज जोडण्यासाठी तिथे खालीच दिलेल्या अपलोडच्या बटनावर क्लिक करायचं आहे. आपण फोटो काढून किंवा मोबाईल गॅलरीत सेव्ह केलेला दस्तऐवज निवडूनही अपलोड करू शकतो. तसे पर्यायसुद्धा आपल्याला दिसतात. आपण सोयीचा पर्याय निवडून वयाचा पुरावा जोडा आणि पुढे म्हणजेच नेक्स्ट हे बटन दाबा. या पुढचं पान वैयक्तिक तपशिलाचं आहे. इथे सुरुवातीलाच आपलं छायाचित्र द्यायचं आहे. त्यासाठी छायाचित्र अपलोड करा या बटनावर क्लिक करा. इथेही आपण फोटो काढून किंवा मोबाईल गॅलरीत सेव्ह केलेलं छायाचित्र देऊ शकतो. त्यासाठी समोर दिसत असलेल्या पर्यायांमधून आपल्या सोयीचा पर्याय निवडा आणि छायाचित्र अपलोड करा. मग त्याखालीच दिलेल्या पर्यायांमधून आपलं लिंग कोणतं तो पर्याय चिन्हांकित करा आणि त्यानंतरच्या रकान्यांमध्ये क्रमानं आपलं नाव आणि आडनाव इंग्रजी भाषेत लिहा. इथे खालीच हे तपशील आपल्याला आपल्या प्रादेशिक भाषेतही दिसतात, ते तपासा आणि काही चुका असतील तर दुरुस्त करा. मग पुढच्या रकान्यात आपला आधार क्रमांक लिहायचा आहे. आपण तो देऊ शकत नसू तर त्याखाली दिलेला मी माझा आधार क्रमांक देऊ शकत नाही कारण माझ्याकडे आधार क्रमांक नाही हा पर्याय चिन्हांकित करा. आता यानंतरच्या रकान्यांमध्ये क्रमानं आपला किंवा आपल्या नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D हा तपशील भरायचा आहे. हे झालं की पुढचा पर्याय आहे तो आपण दिव्यांग असाल तर ते चिन्हांकित करण्याचा. त्यासाठी इथे दिलेल्या पर्यायांमधून आपल्या दिव्यांगत्वाचं स्वरूप नमूद करण्यासाठी योग्य पर्याय निवडा आणि जर का आपलं दिव्यांगत्वाचं स्वरूप दिलेल्या पर्यायांपेक्षाही वेगळं असेल तर ते चिन्हांकित करण्यासाठी शेजारचाच इतर हा पर्याय निवडून त्याचा तपशीलही त्या समोरच्या रकान्यात लिहा. लक्षात घ्या, दिव्यांग मतदारांसाठी भारत निवडणूक आयोग मतदान केंद्रांवर व्हीलचेअरची, केंद्रांवर घरून येण्या जाण्याची, प्रसंगी घरूनच टपाली पद्धतीनं मतदान करण्याची सोयही उपलब्ध करून देत असतो. पण या सोयींचा लाभ मिळवण्यासाठी आपल्याला आपलं दिव्यांगत्व चिन्हांकित करणं आवश्यक असतं. आता हे झालं की पुढे म्हणजेच नेक्स्टचं बटन दाबा. आता समोर आलेल्या नव्या पानावर आपण आपल्या नातेवाईकांविषयीची माहिती देणार आहोत.
त्यासाठी इथे दिलेल्या पर्यायांमधनं कुटुंबातल्या अशा सदस्यासोबतचं आपलं नातं नमूद करा. मग त्या पुढच्या रकान्यांमध्ये क्रमानं त्यांचं नाव आणि आडनाव हा तपशील द्या. हा तपशीलही त्याखालीच आपल्या प्रादेशिक भाषेत दिसेल, तो तपासा आणि काही चुका असतील तर दुरुस्त करा. हे झालं की पुढे म्हणजेच नेक्स्टचं बटन दाबा. आता आलेल्या नव्या पानावर आपल्या रहिवासाच्या पत्त्याशी संबंधित तपशील भरायचा आहे. इथे विचारल्याप्रमाणे त्या त्या रकान्यांमध्ये आपला घर क्रमांक, रस्ता, शहर, गाव, टपाल कार्यालय, तालुका असा तपशील भरा. प्रत्येक रकान्याखाली हा तपशील आपल्या प्रादेशिक भाषेतही दिसतो, तो तपासा आणि काही चुका असतील तर लागलीच दुरुस्त करा. यानंतर खाली दिलेल्या पत्ता पुरावा निवडा या पर्यायातल्या यादीतनं आपण पत्त्याचा पुरावा म्हणून कोणता दस्तऐवज देत आहोत तो निवडा आणि मग हा दस्तऐवज जोडण्यासाठी त्या खालीच दिसत असलेल्या अपलोड करा या बटनावर क्लिक करा. तुम्ही फोटो काढून किंवा मोबाईल गॅलरीत सेव्ह केलेला दस्तऐवजही देऊ शकताय आणि त्यासाठीच इथं दिसत असलेल्या पर्यायांमधनं सोयीचा पर्याय निवडून पत्त्याच्या पुराव्याचा दस्तऐवज अपलोड करा. यानंतर आपल्याला आपल्या सध्याच्या पत्त्यावर मतदार यादीत ज्यांचं नाव आहे अशा आपल्या कुटुंबातल्या सदस्याचा मतदार ओळखपत्र क्रमांक द्यायचा आहे. तो नक्की द्या, कारण त्यामुळेच तुमच्या नावाचा प्रत्यक्ष मतदार यादीत समावेश करताना ते तुमच्या कुटुंबातील व्यक्तीचं नाव असलेल्या यादीतच समाविष्ट करणं सोपं होतं. त्याकरता दिलेल्या पर्यायांमधनं आधी अशा सदस्यासोबतचं आपलं नातं चिन्हांकित करा आणि मग त्या खालच्याच रकान्यात त्यांचं नाव आणि त्या पुढच्या पर्यायात त्यांचा मतदार ओळखपत्र क्रमांक लिहा. हा मतदार ओळखपत्र क्रमांक मतदार ओळखपत्रात फोटोच्या बाजूला तसंच ओळखपत्राच्या मागच्या बाजूलाही वरच्या उजव्या कोपऱ्यात असतो. या क्रमांकातली पहिली तीन अक्षरं इंग्रजी अल्फाबेट असतात, त्यानंतर त्यात सात अंकांचा समावेश असतो. हे झालं की मग पुढे म्हणजेच नेक्स्टचं बटन दाबायचं आहे. आता समोर आलेलं नवं पान म्हणजे एक प्रकारचं घोषणापत्र आहे. इथे सुरुवातीला आपण आपल्या जन्माच्या ठिकाणासंबंधीचा राज्य, जिल्हा आणि गाव किंवा शहर हा तपशील त्या त्या रकान्यांमध्ये भरायचा आहे आणि मग पुढच्या रकान्यात आपण दिलेल्या पत्त्यावर कधीपासून राहतोय त्याची साधारण तारीख नमूद करायची आहे. समजा आपण या अर्ज प्रक्रियेत वयाचा पुरावा म्हणून निर्धारित केलेल्या दस्तऐवजांशिवाय इतर कोणता तरी दस्तऐवज दिला असेल तर आपल्याला माझ्याकडे वयाच्या पुराव्याचे कोणतेही मूळ दस्तऐवज नाहीत म्हणून मी संलग्न केले आहे असं लिहिलेला पर्याय चिन्हांकित करायचा आहे आणि त्या खालच्याच रकान्यात हा दस्तऐवज कोणता त्याबाबतचा तपशील भरायचा आहे. लक्षात घ्या, या घोषणापत्रात सांगितल्याप्रमाणे जर का तुम्ही या संपूर्ण अर्जात दिलेली माहिती खोटी असल्याचं सिद्ध झालं तर हा लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे पन्नासच्या कलम एकतीस नुसार दंडनीय अपराध असणार आहे, तेव्हा याची कृपया नोंद घ्या. आता अर्जाचा शेवटचा टप्पा. इथे अर्जदाराचं नाव आपोआप भरलेलं असतं. त्या खालच्या रकान्यात आपलं ठिकाण नमूद करायचंय आणि झाले या बटनावर क्लिक करायचंय. मग तुमच्यासमोर आपण भरलेल्या अर्जाचं प्रारूप दिसतं, ते काळजीपूर्वक तपासून घ्या. अर्ज व्यवस्थित भरला असल्याची खात्री झाली की मगच तळाशी दिसत असलेलं कन्फर्म म्हणजेच पुष्टी हे बटन दाबा. झाला तुमचा अर्ज दाखल.
अशा रीतीनं अर्ज दाखल झाला की या अर्जासाठीचा संदर्भ क्रमांक असलेला संदेश आपल्याला दिसतो. हा संदर्भ क्रमांक वापरून आपण या अर्जाची स्थितीगती जाणून घेऊ शकतो. त्यामुळेच या क्रमांकाची व्यवस्थित नोंद करून ठेवा. त्यासाठीचा पर्यायही आपल्या ॲपवरच एक्सप्लोअरमधल्या वोटर सर्व्हिसेस अंतर्गत आहे. तिथला स्टेटस ऑफ ॲप्लिकेशन हा पर्याय निवडला की समोर आलेल्या पानावर आपल्या अर्जाचा संदर्भ क्रमांक आणि राज्य हा तपशील दिला की ट्रॅक स्टेटस या बटनावर क्लिक करून आपण आपल्या अर्जाची स्थितीगती जाणून घेऊ शकतो. पाहिलत, नवमतदार म्हणून नोंदणी करण्यासाठी Voter Helpline ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली ऑनलाईन अर्ज प्रक्रिया केवढी सोपी येते. लक्षात घ्या, ही प्रक्रिया पूर्ण करणं ही सुजाण मतदार म्हणून आपली कर्तव्यनिष्ठ जबाबदारी आहे. या सेवेच्या माध्यमातून ती पार पाडा, इतकंच. धन्यवाद.